पुण्याच्या कोलवडी परिसरामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे ओढ्यांना आणि नाल्यांना पूर आलाय. या पुरामुळे शेतीमालाचं प्रचंड नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे शेतांनाही तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. शेताचे बांध फुटलेले आहेत आणि माती पुराच्या पाण्यात खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता सध्या वाढलेली आहे. तर ही दृश्य आपण कोलवडीमधली पाहतोय. इथल्या नुकसानग्रस्त शेताचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
हवेली तालुक्याच्या कोलवडी परिसरात रात्रभर पडलेल्या ढगफुटी सदृश पावसाने शेतांना अक्षरशः ओढ्याचं स्वरूप आलेलं. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर शेतात अक्षरशः ओढा वाहतोय अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. शेती शिवाराचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि आपण या भागातील जर शेतीचा विचार केला तर आजूबाजूचे जो काही सर्व परिसर आहे, शेतकऱ्यांचा शेतीमाल आहे तो अक्षरशः पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. त्यामुळे शेतीमालाचं प्रचंड असं नुकसान झालं. अनेक शेतकऱ्यांच्या घरात सुद्धा पुराचं पाणी शिरलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतातील माती सुद्धा पुराच्या पाण्याने खरडून नेलेली, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
रात्रभर पाऊस चालला होता भरपूर, त्याच्यामुळे ना ओढ्याला ना भरपूर पाणी आल्यामुळे आमच्या शेतातून पाणी गेलं. आणि नुकसान म्हणजे ना कोथिंबीर आणि फुलांची फुलं होती गुलाबाची, त्याची भरपूर असे नुकसान झालेले आहे.
नक्कीच प्रचंड असा पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे शेतात पुराचं पाणी शिरलं आणि थेट पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे शेतातील माती खरडून गेलेली आहे. तर उभं पीक सुद्धा हे पुराच्या पाण्यात खरडून नेल्याने शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या पुढच्या काळात मायबाप सरकारने नुकसानग्रस्त शेतांचे पंचनामे करून तातडीची मदत करावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. त्यामुळे या पुढच्या काळात सरकार काय विचार करते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Haveli, Pune.